नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेल्या आणि मनोरमा प्रकाशनने पुनर्मुद्रित केलेल्या विविध कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला एक थरारक धनंजय कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे अज्ञाताचे गूढ. या कथेचा पुढील भाग तिसरा. हवालदार, अरविंदाच्या हातात पिस्तूल होते. त्याने दोन गोळ्या झाडल्या होत्या. धनंजय पुन्हा म्हणाले. हो बरोबर, पण अरविंदाच्या पिस्तुलाने काही तो खून झालेला नाही. हवालदार म्हणाले. आपण त्या माणसाला ठार मारले असे खुद्द अरविंदनेच आम्हाला सांगितले होते. टिल्लू मध्येच बोलले. तर मग त्याच्याकडे दोन पिस्तुले असावीत. हवालदार म्हणाले. म्हणून तर आम्ही त्या दुसऱ्या पिस्तुलाचा शोध घेत आहोत. अरविंदाच्या पिस्तुलातून सुटलेली गोळी तुम्हाला सापडली काय? धनंजयनी विचारले. ते सुद्धा एक कोडच आहे. इथे बराच गोळीबार झाला असावा. दोन पिस्तुलांचा उपयोग करण्यात आला आहे, कारण दोघा इस्मांना दोन वेगवेगळ्या पिस्तुलांनी जखमा झालेल्या आहेत. पूर्वी जे अगदी साधं प्रकरण दिसत होतं ते आता बरंच रहस्यमय बनत चाललं होतं असं धनंजयांना वाटलं. त्यांच्या मनात अनेक विचार घोळत होते. जर अरविंदने तो खून केला नाही तर त्याने आपण त्याला मारले असं ठासून का सांगितलं? आपल्या पिस्तुलातील ती दुसरी गोळी त्याने का झाडली आणि कोणावर झाडली? गोदावरीबाईंच्या घरातून त्याने एक पिस्तूल पळवले हे उघड होते, आणि त्याशिवाय त्याच्याजवळ आणखीन एक पिस्तूल असावे काय? आणि असेल तर ते नाहीसे कसे झाले? डॉक्टरांनी अरविंदाची जखम तपासलीच असणार. त्याला कोणत्या पिस्तुलाने जखम झाली असे त्यांचे म्हणणे? धनंजयने विचारले. त्याच्या हातातल्या पिस्तुलानेच ती जखम झाली आहे. हवालदार म्हणाला. त्याने स्वतःवरच आपलं पिस्तूल झाडलं हे अगदी स्पष्ट आहे. कदाचित अरविंदाने त्या दुसऱ्या माणसाला मारलंच नसेल आणि निष्कारण त्याने स्वतःची तशी समजूत करून घेतली असावी. त्यानं त्या माणसावर आपलं पिस्तूल झाडलं, पण त्याचा नेम चुकला असावा आणि त्याच वेळी कोणीतरी गोळीबार करून त्या अज्ञात इस्माला ठार केलं असावं. धनंजय विचार करत म्हणाले. शक्य आहे त्या दुसऱ्या माणसाजवळही पिस्तूल असावे आणि त्यानंही आत्महत्या केली असावी असा आमच्या साहेबांचा संशय आहे. पण तसं असतं तर ते पिस्तूल त्याच्याजवळ मिळालं असतं. साहेब, हे एक विलक्षण कोडच दिसतंय. धनंजयांना त्याचं म्हणणं पटलं. त्यांचे नेत्र काही विलक्षण तेजाने चमकत होते. अतिशय गुंतागुंतीचे रहस्य पाहिले तर धनंजयांना आनंद होत असे. धनंजयांनी शोधात भाग घेतला. पहाटेपर्यंत त्यांचा तपास सुरू होता, पण दुसरं पिस्तूल काही मिळालं नाही.
ही एक फारच विलक्षण गोष्ट आहे आणि त्यामुळे त्या रहस्याचं सर्व स्वरूपच पालटलंय. तेथे आलेल्या मुख्य पोलीस अंमलदारांना धनंजय म्हणाले, प्रथम हे प्रकरण किती साधं दिसत होतं. अरविंदाने चोराला बघितलं, त्याला पिस्तुलाने ठार केलं आणि नंतर तेच पिस्तूल स्वतःवर झाडलं असे आपण समजत होतो. हॉस्पिटलमध्ये जाऊन अरविंद जर शुद्धीत आला असला तर त्याची भेट घ्यावी अशी माझी इच्छा आहे. ते फौजदाराबरोबर ससून हॉस्पिटलमध्ये गेले. अरविंदाची स्थिती अद्यापही फारशी चांगली नव्हती. तो अधूनमधून शुद्धीवर येत असे आणि त्यावेळी चांगला खडखडीत बोलत असे. त्यावेळी धनंजय त्याला भेटले. मी त्याला ठार मारले, तो म्हणाला. कोणत्या पिस्तुलाने? गोदावरीबाईंचे पिस्तूल मी त्यांच्या घरातून पळवले होते. संध्या माझ्याबरोबर लग्न करणार नाही या विचाराने मी निराश झालो होतो. आत्महत्या करण्याच्या हेतूनेच मी ते काढून घेतले होते. त्याच पिस्तुलानं मी त्याला ठार मारले. अरविंद, तुम्ही अगदी लक्षपूर्वक माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या. तुमच्याकडे एकच पिस्तूल होते ना? हो, अर्थातच. आणि तेच पिस्तूल तुम्ही त्या माणसावर झाडलेत? हो, मी त्याला लपत छपत जाताना पाहिलं आणि पिस्तूल झाडले. आपल्या हातून खून झाला या कल्पनेने मी नंतर घाबरलो. त्या कल्पनेने अरविंद कासावीस झालेला दिसला. म्हणून डॉक्टरांनी त्याच्याबरोबर अधिक न बोलण्याच्या सूचना दिल्या. फौजदारांबरोबर हॉस्पिटल बाहेर आल्यानंतर धनंजय म्हणाले, अरविंदाने तो खून केला नाही हे उघड आहे. फौजदार म्हणाले, ते खरंय, पण तो खून कोणी केला हा प्रश्न शिल्लक राहतोच की. आणि का केला हाही प्रश्न महत्वाचा आहे. त्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी प्रथम आपण त्या शुभ्र केसाच्या माणसाबद्दल अधिक माहिती मिळवली पाहिजे. तो चोर होता हे आपणाला माहिती आहे, पण तो कोण होता, कुठून आला हे शोधून काढलं पाहिजे. फौजदारांसह धनंजयांनी त्या अज्ञात इसमाचं प्रेत पाहिलं. हा इसम सुमारे पन्नास वर्षाचा असावा. खाण्यापिण्याची त्याला ददात नसावी आणि तो चैनीत दिवस घालवत असावा असं दिसतंय, धनंजय म्हणाले. हा रानावनात भटकणारा, मिळेल ते खाणारा आणि सापडेल त्या ठिकाणी झोपणारा माणूस खचितच नव्हे. त्याचे कपडे पण चांगल्या प्रतीचे आहेत, फौजदार म्हणाले. जुन्या पद्धतीचे शिवलेले पण भारी किमतीचे कपडे आहेत. त्याचे हात अगदी नरम आहेत, त्यावरून कष्टाचं काम करण्याची त्याला सवय नसावी. त्याचे दात मात्र अगदी खराब झालेले आहेत. तुम्ही एखाद्या नाव्याला जरा बोलून घ्याल काय? फौजदारांना नवल वाटले, पण त्यांनी समोरच्या सलूनमधील एका नाव्याला बोलून घेतले. नावी आल्यानंतर धनंजयने त्यास विचारले, हे याचे केस धंदेवाईक नाव्याने कापले असावेत असं तुला वाटतंय काय? नाव्याने ते बघितलंय आणि म्हणाला, नाही साहेब, कोणीतरी नवशिक्या माणसाने नुसत्या कात्रीने कापलेले आहेत. ठीक आहे, तू जा, धनंजय म्हणाले. नाव्याने सांगितलेल्या माहितीने या प्रकरणात काही विशेष प्रकाश पडतो काय? फौजदारांनी विचारले. ते आत्ताच मला सांगता येणार नाही. हा कोण आहे प्रथम आपण शोधून काढलं पाहिजे, धनंजय म्हणाले.
ते आता मी शोधून काढतोच, फौजदार म्हणाले. पण फौजदारांना वाटत होतं तितकं ते काम सोपं नव्हतं. त्या माणसाचे वर्णन आणि फोटो सर्व प्रांतातल्या पोलीस स्टेशनमधील नोटीस बोर्डवर लावण्यात आले, वर्तमानपत्रात प्रसिद्ध करण्यात आले आणि रेडिओवरूनही जाहीर करण्यात आले. पण त्या माणसाला ओळखणारं कोणीही पुढे आलं नाही. अनेक लोक ते प्रेत पाहून गेले, पण कोणालाही ओळख पटली नाही. अखेरीस तिथल्या पोलिसांनी सी I D खात्याची मदत मागितली. त्या खात्यानं तपास करायला सुरुवात केली. सर्व प्रमुख ठिकाणी जाहिराती लावण्यात आल्या. त्या अज्ञात माणसाचा फोटो छापून त्याखाली याला कोणी ओळखतो काय असा प्रश्न जनतेला विचारण्यात आला. पण कुणालाही त्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. जणू काही तो माणूस आकाशातूनच खाली पडला होता. त्या रहस्यमय प्रकरणाकडे धनंजय अगदी बारकाईने पाहत होते. ते छोटूला म्हणाले, तो जवळपास कुठेतरी राहत होता. जर तो दुरून कुठून तरी इथे आला असता तर तो कोणाच्या तरी दृष्टीस पडल्या वाचून राहिला नसता. शिवाजीनगरातच नव्हे तर गोदावरीबाईंच्या बंगल्याच्या आसपास तो कुठेतरी राहत असला पाहिजे असा माझा तर्क आहे. धनंजयांनी आपला मुंबईला जाण्याचा बेत रहित केला आणि ते टिल्लूंच्या घरी राहत होते. टिल्लूंचे घर मोठे होते आणि ज्यावेळी त्यांचे ते संभाषण चालले होते त्यावेळी टिल्लू तिथे हजर नव्हते. पण मुंबईहून या प्रकरणाचा तपास करण्यासाठी आलेले सी I D खात्याचे अधिकारी तिथे बसले होते. शिवाजीरावांनी तिथल्या एका हॉटेलात मुक्काम ठोकला होता. पण बहुतेक वेळ ते धनंजयांबरोबरच घालवत असत. धनंजयांचे ते जुने मित्र होते. धनंजयांनी त्या प्रकरणात हात घातल्यामुळे त्यांनी मुद्दामच ती कामगिरी आपल्याकडे घेतली होती. पण हा माणूस एकाएकी शिवाजीनगरातल्या एका कोपऱ्यात अचानक प्रकट होऊन लहानसहान चोऱ्या का करू लागला? शिवाजीरावांनी विचारले. तो काही उपासमारीनी मरत नव्हता किंवा कंगाल नव्हता. तो चांगल्या प्रकारे आपल्या आयुष्याचे दिवस कंठीत होता. सोन्याची बटणे घालीत होता आणि असे असताना त्याने लहानसहान चोऱ्या करण्यास का सुरुवात करावी हे समजत नाही. तुम्ही तो कोण होता हे शोधून काढा, म्हणजे तुमच्या या प्रश्नांची उत्तरं मिळतील. त्या माणसाचं आपल्याला नाव गाव ठाऊक नाही. हे रेशनिंगचे दिवस आहेत. या दिवसात त्याला आपलं नाव नोंदवल्याशिवाय अन्न तरी कसे मिळत होते? पण चला, आपण इथल्या पोलीस स्टेशनवर जाऊ आणि काही बातमी मिळाली का ते पाहूया. छोटू काही त्यांच्याबरोबर गेला नाही. टिल्लूंच्या घरापासून पोलीस स्टेशनापर्यंत फेऱ्या घालण्यास तो अतिशय कंटाळून गेला होता. या प्रकरणाची काहीच प्रगती झाली नव्हती आणि होईल अशी आशा त्याला वाटत नव्हती. अरविंद अजून हॉस्पिटलमध्येच होता. तो बरा झाल्यानंतर पोलीस त्याच्यावर आत्महत्येचा प्रयत्न केल्याबद्दल खटला भरणार होते. आपणच त्या अज्ञात इस्माचा खून केला असं तो अद्यापही ठासून सांगत होता. पण त्याच्या पिस्तुलाने तो इसम ठार झाला नाही हे आता सिद्ध होत होते.
संध्येने मला त्या माणसाबद्दल पूर्वी सांगितले होते. त्याला पाहताच मी दचकलो आणि पिस्तूल झाडले. तो ठार झालेला पाहताच मी स्वतःवरही पिस्तूल झाडले. अरविंदची ती वाक्य छोटूनं अनेक वेळा ऐकली होती. तो फासावर चढायला उत्सुक झालेला दिसतो, छोटू मनातल्या मनात म्हणाला. तितक्यात टिल्लू हातात एक पिशवी घेऊन त्या खोलीत शिरले. बाळाभाऊ, तुम्ही तुमची हॅट शोधत असाल तर ती तुमच्या डोक्यावरच तुम्हाला सापडेल. जर आपण कुठे जायचं आहे याबद्दल तुम्ही विचार करत असाल तर तुमच्या रोजच्या नियमाप्रमाणे तुम्हाला गोदावरीबाईंच्या घरी जायचं आहे, छोटू हसत म्हणाला. मोठा चमत्कारिक पोरगा आहेस तू, टिल्लू म्हणाले. तुला वाटतो तितका मी काही विसरभोळा नाही हा. माझी हॅट माझ्या डोक्यावर आहे आणि मी आता गोदावरीबाईंकडे चाललो आहे मला माहीत आहे. पण गोदावरीबाईंसाठीच मी सकाळी गुलाबाची फुलं आणली होती, ती कुठे गेली काय समजत नाही. ती तुमच्या खिशातून बाहेर डोकवत आहेत, छोटू म्हणाला. अरे च्या, खरंच की, टिल्लू म्हणाले. मला वाटत होतं की मी ती पाण्याच्या बाटलीत ठेवली आहेत म्हणून. छोटू मनापासून हसला आणि उठून म्हणाला, बाळाभाऊ, मी येतो तुमच्याबरोबर. गोदावरी बाईंच्या घरी तुम्ही गेल्यानंतर कदाचित फुलं खुंटीला अडकवून ठेवाल आणि हॅट बाईंच्या हातात द्याल. ते दोघं घराबाहेर पडले. बाहेरचा देखावा फार सुंदर होता. जेथे खून झाला होता तेथून जाताना टिल्लूंचे शरीर शहारले. जणू काय अरविंदाचे विवळणे आताही त्यांना ऐकू येत आहे असं त्यांना भास होत होता. छोटूनं त्या ठिकाणी त्यांना जबरदस्तीने थांबायला भाग पाडले. पोलिसांनी खूप तपास केल्यानंतरही त्यांना ते पिस्तूल सापडले नव्हते किंवा अरविंदाने झाडलेली ती दुसरी गोळी सापडली नव्हती. त्यामुळे आपण तिथे आणखीन एक प्रयत्न करून पाहावा असं छोटूला वाटलं. ती दुसरी गोळी कुठे गेली असावी याचं मला मोठं नवल वाटतं, तो आजूबाजूकडे पाहत टिल्लूंना म्हणाला. अरविंदाने जर खरोखरच त्या माणसावरती गोळी झाडली आणि त्याचा नेम चुकला तर गोळी खात्रीने येथल्या एका झाडात रुतून बसली असावी. पोलीस काही मूर्ख नाहीत बाबा, टिल्लू म्हणाले. त्यांनी झाडे तपासली आहेत. मग ती गोळी गेली तरी कुठे? ती गोळी अशी अदृश्य कशी झाली? आमचे बाबूजी, शिवाजीराव आणि इतर अधिकारी त्या अज्ञात इसमाबद्दल तपास करत आहेत. मी ती गोळी शोधून काढण्याचं ठरवलंय. छोटूच्या कल्पनाशक्तीबद्दल टिल्लूंना काही फारसा आदर नव्हता. ते काहीच बोलले नाहीत. एकच स्पष्टीकरण आहे, छोटू म्हणाला. याच ठिकाणी अरविंदाने स्वतःवर गोळी झाडली आणि इथेच तो अज्ञात इसम मरण पावला. हे जरी खरं असलं तरी अरविंदाने या ठिकाणून पहिली गोळी ती झाडली नसावी. बाळाभाऊ, समजा तुम्हीच अरविंद आहात आणि तुम्हीच त्या माणसावर गोळी झाडलीत. हा, छे छे, नाही नाही, मी नाही, टिल्लू घाबरून म्हणाले. अहो, मी तुम्हाला नुसती कल्पना करायला सांगतोय. तुम्ही जर ती गोळी झाडली असती तर काय केलं असतं? मी त्या धक्क्यानंच ठार झालो असतो.
मला नाही ते खरं वाटत, छोटू म्हणाला. तुम्ही बहुधा पळत सुटला असतात. अगदी बरोबर, अगदी जीव घेऊन पळालो असतो. तसंच अरविंदनं केलं असावं आणि त्याच गोष्टींकडे पोलिसांनी दुर्लक्ष केलंय. त्यानं याच ठिकाणावरून त्या अज्ञात इस्मावर गोळी झाडली आणि नंतर आत्महत्येचा प्रयत्न केला असं त्यांनी गृहीत धरलंय. आत्ताच मला एक कल्पना सुचली. त्यानं गोळीबार केला ते ठिकाण इथून दूर असलं पाहिजे. गोळीबार करून धावत सुटल्यानंतर पळून जाण्यात काय अर्थ नाही असं त्याच्या लक्षात आलं आणि त्यानं इथे थांबून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असावा, छोटू म्हणाला. टिल्लूंना त्याचं म्हणणं थोडंसं पटलं. ते म्हणाले, पण तो ठार झालेला माणूस त्याच्यापासून अगदी थोड्या अंतरावरच पडला होता. अरविंदाने गोळी झाडली पण त्याचा नेम चुकला आणि त्यानंतर त्या अज्ञात इस्माने त्याचा इथपर्यंत पाठलाग केला असावा. अरविंदावर त्याने हल्लाही केला असावा, पण तितक्यात दुसऱ्याच कोणीतरी इस्मानं त्याला गोळी झाडून ठार केलं असेल. अरविंद कोणत्या दिशेने धावत इकडे आला ते आपण शोधून काढलं पाहिजे, छोटू म्हणाला. ते कसं शोधून काढणार? टिल्लूंनी विचारले. बाळाभाऊ, त्याबद्दल थोडा विचार केला पाहिजे. अरविंद या कुंपणाजवळ होता, त्या अर्थी तो कुंपणाच्या आतच कुठेतरी असावा आणि धावत आल्यानंतर कुंपण पाहून तो थबकला असावा असा माझा तर्क आहे. घराभोवती पहारा करण्याचं अरविंदाने ठरवलं होतं, त्या अर्थी तो आतल्या बाजूने फिरत असावा. मी ही आतली झाडं तपासून पाहणार आहे. तर मग मी जातो, टिल्लू म्हणाले. छोटू काही बोलण्यापूर्वी ते गोदावरीबाईंच्या बंगल्याकडे गेले. दिवाणखान्यात त्यांना मकरंद भेटला. तो अतिशय चिंताग्रस्त आणि आजारी माणसाप्रमाणे दिसत होता. टिल्लूंना त्याची दया आली. तू काश्मीरला जाणार होतास ना? त्यांनी विचारलं. बाळाभाऊंचा स्वभाव आता मकरंदच्या ओळखीचा झाला होता. त्यांनी त्यापूर्वीही अनेकदा त्याला तो प्रश्न विचारला होता. मकरंदाने त्याला ठराविक उत्तर दिले. मी माझा तो बेत रद्द केलाय, तो शांतपणे म्हणाला. गोदावरीबाईंच्यावर हा प्रसंग गुदरलाय. घरात दुसरं कोणी पुरुष माणूस नाही, म्हणून सध्या मी इथेच राहणार आहे. शिवाय अरविंदाचे पोलीस काय करतायत ते समजल्यापासून येथून जाणं मला प्रशस्त वाटत नाही. आपल्या हातातील फळाची पिशवी आणि फुलं त्याच्याकडे देत टिल्लू म्हणाले, ही घ्या, ही तुम्ही गोदावरीबाईंसाठी आणली आहेत ना? मकरंदाने त्यांना आठवण करून दिली. त्या आतल्या खोलीत आहेत. मकरंदाच्या हातातील फळे आणि फुलं घाईघाईने हिसकावून घेऊन टिल्लू त्या खोलीत शिरले. त्या खोलीच्या सर्व खिडक्या बंद असल्यामुळे तिथे अंधार होता आणि गोदावरीबाई एका कोचावर बसल्या होत्या. त्यांचा चेहरा अगदी निस्तेज दिसत होता. त्यांच्याजवळच संध्या बसली होती. समोरच त्यांच्या समाचारासाठी आलेले पाटणकर भटजी आणि त्यांची बायको बसले होते. बाळाभाऊ, तुम्ही किती त्रास घेताय आमच्यासाठी? गोदावरीबाई अगदी क्षीण स्वरात म्हणाल्या. अहो, त्यात कसला त्रास? टिल्लू म्हणाले आणि त्यांनी रागारागाने तिथे बसलेल्या गोपाळ भटजींकडे पाहिले. शेजारपाजारचे लोक निष्कारण समाचारासाठी येऊन गोदावरीबाईंना त्या दुःखद घटनांची आठवण करून देतात आणि त्यामुळे त्यांना अधिक त्रास होतो असं त्यांना वाटे. ते म्हणाले, गोदावरीबाई, तुम्ही इथून चार दिवसासाठी बाहेरगावी का नाही जात?
बाळाभाऊ, मला कसं जाता येईल अरविंद अडचणीत असताना? त्याच्याबद्दल काही चिंता करण्याची जरूर नाही, मकरंद मध्येच म्हणाला. त्यांनी त्या अज्ञात इसमाला मारले नाही याबद्दल पोलिसांची खात्री झाली आहे. त्या दुसऱ्या गुन्ह्याबद्दलही त्याला त्रास होणार नाही. काय बाळाभाऊ, काय बातमी? पाटणकर भटजींनी विचारले. बातमी? दचकून टिल्लू म्हणाले. नाही म्हटलं, तुमच्याच घरी डिटेक्टिव्ह राहत आहे तेव्हा. धनंजय माझे मित्र आहेत आणि त्यांचा तो छोटूही मोठा उमदा माणूस आहे, पण अद्यापही त्यांना काही विशेष सुगावा लागला नाही. पण हो, आत्ता मला आठवलं, छोटूला काहीतरी एक नवीन कल्पना सुचली आहे. अरविंद कुठून तरी दुरून धावत आला असावा असा त्याचा तर्क आहे. तो या बागेतच दुसरी गोळी शोधत बसलाय. खात्रीने त्याला काहीतरी सुगावा लागलेला असणार, टिल्लू म्हणाले. टिल्लूंचे म्हणणे खरे होते. छोटू ती दुसरी गोळी शोधत त्या बागेतच फिरत होता. ती गोळी जर शोधून काढता आली तर तो दुसरा इसम कोणत्या ठिकाणी घुटमळत होता ते आपल्याला शोधून काढता येईल. कदाचित या बागेतच त्याचं लपून बसण्याचं ठिकाण असेल, तो स्वतःशीच पुटपुटत होता. त्या बागेत झाडाझुडपांची बरीच गर्दी होती. मोठे मोठे वृक्षही तिथे होते. छोटूनं टिल्लूंना बंगल्याबाहेर पडताना पाहिलं, पण ते अतिशय घाईघाईने आपल्या घराकडे जात असले दिसले, म्हणून छोटूनं त्यांना हाक मारली नाही. गोदावरीबाईंचा बंगला इथून काही अंतरावर होता आणि त्या बंगल्याच्या पाठीमागे एक छोटासा तलाव होता. तलावाच्या चारी बाजूला फरसबंदी केलेली होती. जर त्याने खाली नेम धरून गोळी झाडली असती तर ती या फरसबंदीत रुतण्याचा संभव आहे, छोटू म्हणाला. छोटू जवळ जाऊन तलावाच्या काठाजवळ वाकून फरसबंदीचे निरीक्षण करत होता. तोच त्याला आपल्या पाठीमागे कसला तरी आवाज झाल्यासारखं वाटलं. ते टिल्लू असावेत अशी त्याची कल्पना होती. तो पाठीमागे वळला, पण तिथे कोण आलंय हे त्याला दिसण्यापूर्वीच त्याच्या डोक्यावर एक जोराचा तडाखा बसला आणि तो बेशुद्ध होऊन खाली तलावात कोसळला. शिवाजीराव आणि धनंजय टिल्लूंच्या घरापासून काही अंतरावर असलेल्या एका हॉटेलात बोलत बसले होते. शिवाजीरावांचा चेहरा आता दुर्मुखलेला दिसत होता. या माणसाची काहीच माहिती मिळत नाही म्हणजे काय, ते म्हणाले. त्या प्रेताचा ताबा घ्यायला कोणी पुढे येत नाही. मुंबई प्रांतातील प्रत्येक माणसानं आतापर्यंत तो फोटो पाहिला असणार. असं असतानाही त्याला कोणी ओळखत नाही म्हणजे काय? हे प्रकरण आपल्याला सोडवता येणार नाही असं मला तर वाटू लागलंय. अनेक प्रकरणात यापूर्वी आपण असेच नाउमेद झालो होतो, पण शेवटी आपल्याला विजय मिळालेला आहे, धनंजय म्हणाले. मला वाटतं आता या अज्ञात इस्माला आपण विसरून जावं आणि त्याच रात्री अपघातात सापडलेल्या दुसऱ्या माणसावर आपण लक्ष केंद्रित करावं. कोणावर? अरविंदावर? शिवाजीराव म्हणाले. तो तर लैलासाठी वेडा झालेला दुसरा मजनू दिसतो. आपली प्रियकरीण दुसऱ्याच्या गळ्यात माळ घालील या भीतीनं त्या मूर्खानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय.
पण आपणच त्या दुसऱ्या अज्ञात इसमाला मारलं असं तो सारखा अट्टहासाने सांगत आहे हे तुम्ही विसरलात काय? धनंजयांनी विचारलं. त्याने तशी ती मूर्खपणाची समजूत करून घेतली आहे झालं, शिवाजीराव म्हणाले. मी त्याला हॉस्पिटलात जाऊन दोन तीन वेळा पाहिलाय. तो शांत आणि विचारी तरुण आहे असं माझं त्याच्याबद्दलचं मत आहे. तो काहीतरी हेतूने आपणच त्या माणसाला ठार मारलं असं सांगत आहे. मला तर त्याला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये पाठवावं असं वाटतंय, शिवाजीराव म्हणाले. असे मूर्ख लोक यापूर्वी आपण पाहिले नाहीत काय? पण अरविंद त्यांच्यापैकी नाही, धनंजय म्हणाले. प्रेमभंग झाल्यामुळे आपण फासावर चढावं असं त्याला वाटत असावं. यापुढे जगण्याची त्याची इच्छा दिसत नाही. का बरं? धनंजयने विचारलं. कारण ती संध्या. पण संध्या मकरंदाबरोबर लग्न करण्यास तयार नाही हे त्याला माहीत आहे. संध्या आता हॉस्पिटलला जाऊन त्याला भेटली होती, धनंजय म्हणाले. आणि असंही असताना आपण खून केला असं तो सांगत आहे. त्याला तसंच काहीतरी कारण असलं पाहिजे. माझ्या तरी ते काही लक्षात येत नाही, शिवाजीराव म्हणाले. कालच मी त्याची भेट घेऊन त्याच्या गोळीने खून झाला नाही हे त्याला मी समजावून सांगत होतो. पण तरी तो मला म्हणाला, मी त्याला ठार मारले, मी पिस्तूल झाडताच तो खाली पडला, नंतर मी स्वतःवरच गोळी झाडली. आता या त्याच्या मूर्खपणाला काय म्हणावे बरं? मी तो असे का म्हणतो याबद्दल विचार करत आहे, धनंजय म्हणाले. जरी तो दोषी असता तरी दोन वेगवेगळी पिस्तुलं झाडली गेली याचा फायदा घेऊन सुटण्याची धडपड केली असती. पण हा उलट पोलिसांचीच काहीतरी चुकीची समजूत झाली आहे आणि आपणच त्या माणसाला ठार मारलंय असं आग्रहाने सांगत आहे. ते का बरं? या प्रश्नाचं उत्तर आपण जर मिळवू शकलो तर आपला मार्ग बराचसा मोकळा होईल. मग तुम्ही काय करण्याचं ठरवलंय? त्या संध्येच्या मागे लागलं पाहिजे, धनंजय म्हणाले. या प्रकरणामुळे ती गोंधळली आहे. शिवाय तिची आई आजारी पडली आहे. पण संध्या शूर आणि धूर्त आहे. तिचा प्रियकर स्वतःला कोणत्या संकटात घालत आहे हे मी तिला पटवून देणार आहे. तुम्ही तिला अरविंदाची वाटेल तेव्हा भेट घेण्यास मुभा द्यावी म्हणजे बरं होईल. म्हणजे तीच त्याला सत्य सांगायला भाग पाडेल. आपण मूर्खपणा करीत आहोत हे ती त्याला पटवून देईल. शिवाजीरावांचे आपल्या बोलण्याकडे मुळीच लक्ष नाही हे पाहून धनंजय थांबले होते. हॉटेलातील पहिल्या मजल्यावरील एका खोलीत ते दोघे खिडकीजवळ बसले होते. शिवाजीराव बाहेर टक लावून पाहत होते. धनंजयाने तिथे पाहिले. खिडकीतून बाहेरचा रस्त्याचा भाग दिसत होता. एक बस समोरून चालली होती. काही बाया भाजीवाल्याच्या टोपल्या डोक्यावर घेऊन चालल्या होत्या आणि रस्त्याच्या समोरच्या कडेला एक उंच आणि भपकेबाज पोशाख केलेला इसम दुसऱ्या एका वाटसरूला काहीतरी विचारत उभा होता. ओळखलं त्याला? शिवाजीरावांनी विचारलं. हो ओळखलं, धनंजय म्हणाले. तो प्रख्यात बदमाश बहादर आहे, पण सध्या त्याने आपल्या पूर्वीच्या पेशाचा त्याग केला आहे, शिवाजीराव म्हणाले.
तसे तो सांगतो, पण माझा त्याच्यावर मुळीच विश्वास नाही. तो सध्याही काहीतरी भानगडी करत असणार आणि पुन्हा तो आपल्या हाती सापडेल अशी माझी खात्री आहे. तो इथं या शिवाजीनगरात काय करत आहे ते समजत नाही. मुंबई प्रांतातील अर्धे बदमाश त्या अज्ञात इस्माच्या प्रेताची भानगडी ऐकून इथे आलेत, पण तो बहादर याच हॉटेलच्या रोखाने येत आहे. तेव्हा तो कशासाठी इथे आला हे तुम्हीच त्याला प्रत्यक्ष विचारा, शिवाजीराव म्हणाले. मी जरूर विचारतो, धनंजय म्हणाले. काही वेळाने बहादर ते बसले होते तिथे आला. त्याचा चेहरा निर्विकार दिसत होता. नमस्ते धनंजय, तो म्हणाला. नमस्ते बहादर, तू इथं काय शोधतोयस? विजयपूरच्या रत्नाचा शोध तर नाही ना करत आहेस? धनंजय, त्या भलत्या गोष्टी कशाला काढताय आता? त्या सर्व जुन्या गोष्टी झाल्या, आता त्यावर कायमचा पडदा पडलाय. बहादर, माझा धंदा असा आहे की मला कधी कधी जुन्या गोष्टी उकरून काढाव्या लागतात. भूतकाळातील गोष्टी न विसरण्याची मला वाईट सवय जडली आहे. असेल असेल तसंही असेल, पण मी ती गोष्ट माझ्या मनातून साफ काढून टाकली आहे. त्यावेळी मी तरुण होतो आणि मूर्खपणाने मला वाईट संगत जडली होती. त्याचं मला आता चांगलं प्रायश्चित्त मिळालंय. सात वर्ष मी त्या संस्थानी तुरुंगात घालवली आहेत. त्या काळाची आठवण झाली की माझ्या अंगावर शहारे येतात. तो काळ आता बदलला आणि काळाप्रमाणे मीही आता बदललोय. आता मी सरळ मार्गानं माझं आयुष्य घालवत आहे. विजयपूरच्या त्या भानगडीला बरीच वर्ष झाली आहे खरं आहे, धनंजय म्हणाले. बरोबर वीस वर्ष झाली, बहादूर म्हणाला. अरे असं का? मी ती भानगड वर्तमानपत्रातच वाचली होती. विजयपूरच्या राजाचे चोरलेले जवाहीर परत मिळाले नाहीत असं मला समजलं. पण बहादूर, त्यानंतर तू अनेक गुन्ह्यात भाग घेतला होतास आणि त्याबद्दल मी योग्य शिक्षाही भोगली आहे. विजयपूरचे जवाहीर पळवण्याच्या कामात मी माझ्या एका मित्राची मदत घेतली होती. ते जवाहीर पळवून नेत असतानाच तो माझा मित्र मारला गेला आणि ते मरण्यापूर्वी कुठे लपवून ठेवले ते कोणाला समजले नाही. त्याबद्दल मात्र मला सात वर्ष तुरुंगात पडावे लागले. बहादूर, तू त्या जवाहिराचा नाद सोडून दिलायस का? धनंजयाने त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाले. मी तर तो नाद सोडून दिला नसता तर तुम्हाला या शिवाजीनगरात मी कसा दिसलो असतो? मी ते काय करत आहे असं तुम्ही मला विचाराल. मी हल्ली गवताचा व्यापार करीत असतो आणि या हॉटेलात मी चहापान करण्यासाठी आलोय. तुम्ही येथे आलात असं मला समजलं म्हणून मी तुमची भेट घेतली. नमस्ते. बहादूर तिथून निघून गेला. शिवाजीराव हसत म्हणाले, बेट्याने तुम्हाला न विचारता सर्व प्रश्नांची उत्तरं दिली. विजयपूरची ती भानगड मलाही आठवते. बहादूर आणि मंत्री नावाच्या एका तरुणानं विजयपूरच्या राजाची रत्न चोरली होती. मंत्री त्या संस्थानातून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत असताना मारला गेला. मरण्यापूर्वी त्यानं ते जवाहीर कुठेतरी लपवले, ते अद्यापही सापडले नाहीत. पण त्या फार जुन्या गोष्टी झाल्या. तुम्ही मगा काय म्हणत होतात ते सांगा. मी आता संध्येला भेटायला जाणार आहे, धनंजय म्हणाले. तिच्या मदतीनेच अरविंदाचे रहस्य उघड करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
गोदावरीबाईंच्या घरी जात असताना वाटेत धनंजयच्या मनात बहादरबद्दलचे विचार घोळत होते. ज्या संपत्तीसाठी बहादराने विजयपूरच्या तुरुंगात सात वर्ष काढली होती ती संपत्ती मिळवण्याचा प्रयत्न त्याने सोडला असेल असं धनंजयना वाटत नव्हते. सवड मिळताच विजयपूरच्या त्या भानगडीबद्दल जास्त विचार करण्याचं त्यांनी ठरवलं. गोदावरीबाईंच्या घरी ते पोचले तेव्हा त्यांना तिथे बरीच गडबड उडाल्याचे दिसले. त्यामुळे त्यांना बहादरचाच नव्हे तर संध्येचाही विचार पडला. कोण धनंजय? तुम्ही आलात ते बरं झालं. मी तुम्हाला शोधण्याचा प्रयत्न करत होतो, मकरंद धावत पुढे येत म्हणाले. काय झालं तरी काय? तुमचा छोटू, मकरंद म्हणाला. मीच त्याला घराच्या मागील तलावात पडलेला पाहिला. तो पाय घसरून पडला असावा. त्याला जखम झाली असं वाटतं. पण डॉक्टर म्हणतात त्याच्यावरती कोणीतरी पाठीमागून हल्ला केलाय. छोटू कुठं आहे? धनंजयांनी घाईघाईने विचारलं. चला माझ्याबरोबर. मकरंदाने त्यांना पहिल्या मजल्यावरील खोलीत नेले. तिथे एका कॉटेवर छोटूला निजवण्यात आले होते आणि जवळच डॉक्टर बसले होते. छोटून डोळे मिटले होते आणि त्याची हालचाल दिसत नव्हती. मी गोंधळून गेलोय, डॉक्टर धनंजयना म्हणाले. इथे आणल्यापासून हा असा निश्चेष्ट पडला आहे. त्याची नाडी बरोबर चालते, श्वासोश्वासही बरोबर आहे. त्याच्या मस्तकावर कोणीतरी दोन तीन आघात केले आहेत, पण त्यामुळे त्याला गंभीर इजा झालेली दिसत नाहीये. डॉक्टर, तुम्ही हॉस्पिटलला फोन कराल काय? याला ताबडतोब हॉस्पिटलात नेण्याची माझी इच्छा आहे, धनंजय म्हणाले. डॉक्टर काही न बोलता मकरंदाला बरोबर घेऊन तिथून निघून गेले. धनंजयांनी दार बंद केले आणि जवळ येऊन छोटूच्या कानात विचारले, तू हे बेशुद्धचं नाटक कशासाठी करतोय? छोटून लागले डोळे उघडले आणि हसत हलक्या आवाजात म्हणाले, बाबूजी, इतरांनी निष्कारण मला प्रश्न विचारून त्रास होऊ नये म्हणून मी ते ढोंग करत होतो. मला तुम्हालाच प्रथम भेटायचं होतं. ज्या पिस्तुलाने त्या अज्ञात इसमाचा खून झाला ना, ते मला सापडलंय.